Shirdi शहराला हादरा देणारी आज घटना शहरात घडली. अतिशय निरपराध लोकांचे बळी या घटनेने घेतलेले आहे. इथं कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे या ठिकाणी उडालेले आहेत आणि प्रचंड दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या निमित्ताने पोलीस प्रशासनाचा निष्काळजीपणा ओघाने समोर आलेला आहे. पोलीस प्रशासनाला घटना घडल्यानंतर 10, 15, 20 मिनिटाच्या अंतरावर पहिली घटना ज्यावेळेला घडली त्यावेळेला आमचे ताराचंद कोते यांनी त्यांना इन्फॉर्म केलेलं होतं. कोणत्याही प्रकारची हालचाल पोलिसांकडून झालेली नाही. पोलीस प्रशासन VIPंच्या तैनातीत होतं. सन अँड सन हॉटेलला पहाटे 3 वाजेपासून जर हे पोलीस VIPंच्या तैनातीत असतील आणि घटना घडल्यानंतर त्या घटनेकडे ते दुर्लक्ष करीत असतील, त्याच्यानंतर या घटनेचं गांभीर्य वाढत गेलं. 1, 2, 3 घटना घडल्या. चौथी घटना पोहेगाव हद्दीत घडलेली आहे असं ऐकिवात आहे. 7 वाजता या ठिकाणी सुजय विखे पाटलांनी या पोलीस प्रशासनाच्या लोकांना फोन केल्यानंतर यंत्रणा अलर्ट झाली. मला या निमित्ताने पोलिसांना हे विचारायचं आहे, जर तुम्हाला मोठ्या नेत्यांचे फोन आले तरच तुम्ही कारवाई करणार, अन्यथा जर सामान्य माणसांनी फोन केले तर तुम्ही ते मरू देणार आहेत का? पोलीस प्रशासनाचा मी या निमित्ताने जाहीरपणे निषेध करतो. आज 11 वाजता, आजपासून 11 वाजता आम्ही पोलीस स्टेशनच्या समोर उपोषणाला बसणार आहोत. जोपर्यंत आरोपींचा शोध लागत नाही, जे जबाबदार अधिकारी आहेत, जे बेजबाबदारपणे वागलेले आहेत, ज्यांनी निष्काळजीपणा केलेला आहे, त्यांना तात्काळ त्यांना सस्पेंड करावं, त्यांना निलंबित करावं आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर तातडीनं कारवाई करावी. या मागणीसाठी आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. आणि या घटनेतील जे आरोपी आहेत त्यांना तातडीनं शिक्षा करण्यासाठी जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती पूर्ण करावी. साईबाबा संस्थांच्या मुख्याधिकाऱ्यांनी देखील आमच्या या निमित्ताने काही मागण्या आहेत. साईबाबा संस्थांचे जे कर्मचारी आहेत त्यांना ड्युट्याचा येण्याचा आणि जाण्याची जी वेळ आहे ती बदलण्यात यावी, कारण आजच्या या घटनेमध्ये दोन्ही कर्मचारी, एक कर्मचारी ड्युटीहून घरी चाललेला होता आणि दुसरा कर्मचारी ड्युटीला येत होता. हे जे प्रकार आहे हे रात्री पहाटेच्या दरम्यान, कारण ज्याला 4 वाजता ड्युटी आहे ना त्याला 2:30 वाजता 3 वाजता उठावं लागतं. काय म्हणजे कशासाठी हा सगळा कर्मचाऱ्यांचा छळ या ठिकाणी चालवलेला आहे, तो त्वरित थांबवावा. दुसरी या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट आहे की पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने सामान्य माणसांना प्रतिसाद देत नाही आणि राजकीय नेत्यांना मात्र त्यांच्या तालावर नाचतं, तर याच्यामध्ये तातडीने बदल व्हायला पाहिजे, ही आमची या निमित्ताने मागणी आहे. मी शिर्डी शहर काँग्रेसच्या वतीनं या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि पीडित कुटुंबाला, जे दोन्ही तिन्ही कुटुंब पीडित कुटुंब आहेत, त्यांना सरकारने आणि साईबाबा संस्थांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत करावी, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना साईबाबा संस्थांच्या नोकरीमध्ये सामावून घ्यावं, या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही आज पोलीस स्टेशनच्या समोर अर्थातच साईबाबा संस्थांच्या विरोधात सुद्धा उपोषणाला बसणार आहोत. याची प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी.